नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, माझ्या कुंभवडे गावातील ही मधलीवाडी आहे आणि मधलीवाडीतील आमचे मधुकर नाना देवरुखकर यांच्याकडे आता मागचा व्हिडिओ गेलेला होता आणि आता हो पूर्ण कलर केलेला गणपतींचा मी आता व्हिडिओ तुमका दाखवणारच आहे, कशी मूर्ती कलर केला नाही आहेत. आणि स्वतः त्यांचे मुलगे मुंबईवरनं पण इलेले आहेत कलरसाठी. आता पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवतो आहे. बघा, त्यांच्याकडले गणपती आता पूर्ण तयारी झालेली आहे, काही दिवस शिल्लक बाकी आहेत. तोपर्यंत तुम्ही हे व्हिडिओ तुम्ही गणपती बघा. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे गणपतीवाल्यांकडे चाललेलो आहे, मधुकर देवरुखकर यांच्या घरी. हे बघा, हे त्यांच्याकडे जाण्याचा मार्ग आहे इकडे आणि ह्या त्यांचा इकडे घर आहे. आता तुमका तिकडचे गणपती दाखवणारच आहे. हे बघा, पूर्ण कलर केलेले आहेत गणपती, आता तुमका दाखवतोय. आणि पाऊस पण पडता हो भरपूर. हे बघा, हे बघा, मी आता गणेश चित्रशाळेत इलेलो इकडे मधुकर नाना देवरुखकर यांच्या घरी. आणि आता तुमका मागच्या मागच्या व्हिडिओत दाखवलेलं होता की कलर काम करताना आता थोडासाच काम शिल्लक आहे, फक्त डोळ्यांचं काम. आणि बहुत गणपती झालेले आहेत कलर करून. आणि हे बघा, स्वतः इकडे मालक इकडे काम करतो, थोडासाच काम शिल्लक आहे. मधुनाना अजून कितीशे शिल्लक आहे डोळे काढूचे?
जास्त ना, विषय आहे.
विषय गणपती फक्त शिल्लक आहे. बहुतेक काम झालेलं ना?
झाला, पुरा झाला.
हे बघा, बहुतेक काम झालेला म्हणून सांगतो. आता तुमका मी पूर्ण गणपती दाखवणारच आहे व्हिडिओ आता. अरे बघा, खास तुमका मागच्या व्हिडिओत मी सांगितलेलाच होते, आता मुंबईवरनं येणार खास डोळे काढूसाठी. हे बघा, हां, हे बघा, हे मेन चित्रकार सुद्धा आणि कलेत पण भारी आहे ऐकला का बाबा. कितपत काम जवळ इलेला?
झाला आता आटोपला.
बहुतेक आटपला ना?
होय होय.
आता थोडासाच काम शिल्लक हा.
थोडासा थोडासा.
नाही, 130.
130 गणपती, 130 गणपतीचं पूर्ण काम जवळजवळ झालेलंच आहे. आता एक दोन दिवसाचाच काम फक्त शिल्लक आहे. आता तुमका पूर्ण कलर केलेले गणपती मी आता दाखवणारच आहे. हे बघा, गणपतीचं काम चालूच आहे इकडे. हे बघा, डोळे काढण्याचं काम चालू आहे बघा. हे बघा, इकडचे मी तुमका आता हा कलर केलेले गणपती पूर्ण दाखवतो येतोय. बघा, पूर्ण काम झालेलंच आहे इकडे. बघा, मस्तपैकी असा कलर काम झालेला आहे यावर्षी. हा बघा, गणपती किती कलर करून मस्तपैकी झालेले आहेत बघा. हे बघा, वरती पण इकडे गणपती ठेवलेले आहेत. बघा, काम बघा, एकदम मस्तपैकी कलर काम झालेलं आहे. एकदम सुशोभ अशी मूर्ती रंगवलेली आहे.
ए राहून दे.
हे बघा, इकडचे आता तुमका गणपती दाखवतोय पूर्ण कसे कलर झालेले आहेत ते इकडे. हे बघा, पूर्ण कलर करून इकडे आता कागदवरती टाकलेलो वरती. हां, कसं कचरो बसताना त्याच्यामुळे असा व्यवस्था ठेवलेली आहे व्यवस्थित मस्तपैकी. कलर कामच बघा कसा मस्तपैकी कलर काम, घोटी काम पण चांगला केलेला. हे बघा, तुमका मी आता गणपती दाखवतोय, सगळे कलर केलेले गणपती दाखवतोय. बघा काय कलर काम आहे बघा.
तुझ्या भावंडाचो काय काम करता?
होय, काढतोय काढतोय. प्रत्येक जण गावातली लोक ही बघू घेतात आपलो गणपती तयार केला नाही की नाही या सोनारांनी या. हे बघा, ही सचिनची आई इलेली आहे. अगे तुझो गणपती काय या तिकडे आहे गणपती? मग तू बघू घेतो रोज नाही? मग पोरगे फोन बिन करतात की काय मुंबईत ना?
रोज सांज सकाळ सचिनाचो.
सचिन फोन करता, आई जाऊन बघून ये गणपती कलर झालो की नाही.
दुसरं बारको सचिनाचो.
हे.
हो, ताका विचार नको, मधू काका विचार भांडण गेलो.
हा, काय सांगता, काय सांगता काय?
त्या काय दुसरं गणपती दाखवला.
हा.
तो ठेवला.
हा.
चंद्रकांताचं नाव घातला त्या गणपती तो दाखवला.
हा. तो गणपती दाखवला, तो त्याच्या काय पसंत येई ना.
हा. दादा जाव आता.
त्याचा दाखवते आता त्यांचा गणपती. हो बघा, इकडे गणपती त्यांचा तयार हा.
हा, येतो पाठीमागे.
हे बघा पाठीमागे गणपती.
मधू काकाकडे भांडा.
हा, लक्षात ठेवलं. हे बघा, या खोलीत पण इकडे गणपती आहेत. ही फुल असता खोली. यावर्षी जरा कमी आहेत, 130 गणपतीच होत. हे बघा कलर काम बघा काय मस्तपैकी असं कलर काम आहे. हे बघा कलर झालेले पूर्ण गणपती तुमका आता दाखवतोय.
हे बघा, हे पण आता गणपती बघू केलेले आहेत आमचे दीपक कदम, मंगेश मोंडे. आपापले गणपती आता बघतात कितपत कलर झालेलो तो. आता त्यांचेही गणपती मी तुमका आता दाखवणार आहे. हे बघा इकडे गणपती बघा. हे बघा लहू माळगे गणपती. हे बघा किती गणपती कलर आता पूर्ण झालेला बघा.
अरे दगडूशेठ बाहेर लहान तो.
हे बघा इकडे महादेव पुजारी म्हणून गणपती आहे बानेवाडी.
बाहेर दगडूशेठ.
हो बघा हो गणपती महादेव पुजारी बानेवाडी. हा प्रकाश पुजारी हो काय. बघा सूर्यकांत मंडळाचा गणपती बघा. हो बघा निळो गणपती या कलरमध्ये. कसं आहे एकटे लावलेले मग कसा प्रत्येकातो गणपती घेता येत नाही, घटत ना लावलेले. बघा हे बघा संदीप तिलोटकर गणपती हो बघा.
बघा कलर काम बघा किती मस्तपैकी असं वाटतं एकदम. आणि झकाशी यावर्षी कलर काम सुद्धा भारी केला नाही. नंदू मिस्त्रीचो गणपती आहे हो. हे बघा, इकडे तुमका आता मोठे गणपती दाखवतोय. बघा गणपती किती मोठे आहेत ते बघा. हे बघा, दीपक कदम गणपती आता तुमका दाखवतोय. हे बघा, दीपक कदम म्हणून नाव पण आहे वरती गणपतीवर. हे बघा, गणपतीच बघा केवढं मोठं होतो. आता पाऊस इलेलो हा. त्याच्यामुळे जरा आवाजात फरक पडता. हे बघा, हे मोठे गणपती आहेत, 3 फुटी गणपती आहेत ना हे तिच्या 3 फुटी गणपती आहेत. हे बघा, हो बघा, केवढं मोठं गणपती हा बघा दीपक कदमाचो बानेवाडी. हे गौरीवाले आहेत हा, गौरी गणपतीवाले. आणि तो मोठा गणपती आहे बघा. कलर काम आता मस्त झालेलं का.